श्रावणी विद्यालयाच्या वार्षिक बक्षीस वितरण कार्यक्रम उत्साहात संपन्न. नवापूर तालुक्यातील श्रावणी येथे आदिवासी विकास शिक्षण संस्था श्रावणी संचालित श्री D and जी माध्यमिक विद्यालय श्रावणी नवापूर येथे शैक्षणिक वर्ष 2025-26चा वार्षिक बक्षीस वितरण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रम संस्थेचे अध्यक्ष गंगाजी कोकणी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी निंबा पाकडे, केंद्रप्रमुख श्रावणी, संदीप कोकणी, अध्यक्ष पाणलोट विकास समिती श्रावणी, सूरज कोकणी, माजी उपसरपंच श्रावणी, रवींद्र गावित, सरपंच वडदा, शिरीष कोकणी, पोलीस पाटील वडदा, राजू कोकणी, उपसरपंच वडदा, देविदास कोकणी निंबोणी, गणेश कोकणी निंबोणी यांच्यासह संस्थेचे सचिव देविदास कोकणी, उपाध्यक्ष मनसे कोकणी, संचालक डॉक्टर राहुल कोकणी, गिरजाबाई कोकणी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व शैक्षणिक अहवाल मुख्याध्यापक प्रभाकर नांद्रे यांनी सादर केला. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्ही. के. येवले यांनी केले, तर आभार प्रदर्शन टी. सी. बच्छाव यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. बोलाराम गावित, Tapi Parisar News, श्रावणी.